हा, नमस्कार नमस्कार.
नमस्ते शेठ. काल मी फोटो टाकले होते तुम्हाला बागेचे.
बर बर बर
पंढरपूरवरून.
बर.
ते माल आलता, मग म्हणलं तुम्हाला तर कॉन्टॅक्ट करून बसावं, काय रेंज आहे, काय चालते काय नाही बघा म्हणलं.
जागेवरती काय परिस्थिती चालली आता?
जाग्यावर बरं का, तुम्हाला आता खरंच सांगायचं म्हणजे व्यापारी लय चिताड मारायला लागली शेतकऱ्यांना.
बर बर.
असा विषय झालाय.
हा.
कुठं लोडिंगच झाले फुलं हे झाले ना असले कारण सांगत बसते ती.
बर बर.
म्हणलं आधी तुम्हाला कॉल करावं, मग काय परिस्थिती आहे काय बघावं म्हणलं.
हम्म हम्म हम्म. परिस्थिती दरवर्षीचं गणित सांगतो.
हां
गणपतीपर्यंत ज्या छटायला आलेल्या बागा किंवा लास्ट डेज मधल्या ज्या बागा राहिलेल्या, थोडंसं गाळ गबाळ हे थोपून ठेवत असतात.
हां हां हां.
गेले अनेक वर्षाचा अनुभव मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आहे.
बरोबर आहे.
आणि तो गणपतीच्या तोंडावरती आणून सगळी मार्केट फुल करतात.
बरं बरं.
आणि ती फुल झालेली मार्केट एकदा ढासळली की ती उठायला 10-12 दिवस जातात.
हां.
हे अनुभव पाहता आपण युट्यूबवर जे सांगितलं की 24 तारखेपर्यंत माल आणा, तुम्ही 25, 26, 27 अजिबात नाही आणला तरी चालेल.
बर. हं, हं. बर. हां.
पण ह्याप्रमाणे 24 तारखेला जी 24च्या पूर्वीची जी आवक होती चांगल्या रेटमध्ये गेली, 24चाही चांगला रेट गेला मार्केटमध्ये.
हं. बर
25ला मार्केट सांगितल्याप्रमाणे घसरलं, कारण महाराष्ट्रातली सगळी मार्केट 25ला चालू झालेली, शेतकऱ्यांना वाटलं गणपतीला माल लागू होतील, घसरलं.
बर. बरोबर आहे.
आज आवक 26 तारखे, आज म्हणजे काल 50% आपण आवक आणली, आज पुणे मार्केटमध्ये आज 25% आणली आणि आज 10% मार्केटमध्ये वाढ झाली.
हां. बर
ज्या प्रमाणामध्ये आवक विक्रीला पाहिजे, म्हणजे मागणी आणि पुरवठा याचा ताळमेळ जर आडत्याने घातला तर मला असं वाटतं की आडते सुद्धा मार्केट थांबवू शकतात, म्हणजे घसरून देऊ शकत नाही.
बर बर. बरोबर. हां. हं. बरोबर.
हे जर उदाहरण आपण K D Choudhary डाळिंब यार्डच्या वतीने हे महाराष्ट्रात दाखवून दिलं, बरोबर.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता मुद्दा असा आहे की जागेवरचे व्यापारी आपल्याला आता कमी मागतायत, कारण सगळी मार्केट काल 1-2 दिवस मंद जाणवली, त्याचा खरेद्या होऊ शकतात.
हं. हां.
पण पुढे जाऊन माल जे गणपतीचे कमी झालेले आहेत हे संपून गेले, ते स्पर्धक हल्ले, काही गौरायामुळे थांबले असतील स्पर्धक, तेही 1-2 दिवसात संपून जातील आणि राहतील ते चांगले मालवाले राहतील आणि चांगले मालवाले दम आहेत तेच राहतील.
बर बर. हां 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 हां. बरोबर आहे. बरोबर. बर बर. हां हां. हं, हं,
ज्यांच्या बागा खराब व्हायला लागल्या आहेत ते संपून गेलेले आहेत. आता पूर्वी 2 आठवड्यापूर्वी 85% माल हलके यायचे मार्केटमध्ये, आता उलट झाले, आता 85% माल चांगले येतात आणि 15% हलके येत होते.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
पण त्याचं प्रमाण आता 5-10% येईल इथून पुढे, कारण हलके मालवाले जास्त काळ थांबू शकत नाहीत.
बर बर बर.
आणि तुम्ही जे काही आता मला काही फोन आले किंवा माझा 9 सप्टेंबर पर्यंत दम काढू शकतो, कोण 15 सप्टेंबर काढू शकतो.
हं, हं, हं,
तुम्ही 15 दिवसाची आवक जर अलीकडे वडली तर आजच मंदी करताय.
हं, हं, हं. बरोबर आहे.
मग प्रत्येक दिवसागणित जर गणित चेंज होत असेल, 24 तारखेला बाजार टाईट येत आणि 25ला मंद होणार, हे मी अगोदरच सांगितले 5 दिवसापूर्वी की 25, 26, 27 तुम्ही माल काढू नका.
हं. बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि आज हे थोपवल्यामुळं का आता तुम्ही सकाळी वाखर खाल्ली आणि परत जर जेवण करायला लगेच सांगितलं, तुम्ही खाणार आहे का?
नाही, नाहीच खाणार.
म्हणजे तुमच्या पोटात भूक नाहीये.
बरोबर आहे.
हे नॅचरल गणित आहे, नैसर्गिक.
बरोबर आहे.
तसं व्यापाराचं सुद्धा ते गणित आहे की त्यांना भूक लागू द्या, त्यांचं एकदम लोड झालेला आहे, ती जरू द्या.
बरोबर. हं, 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 हं,
आणि हे जिरायसाठी 2 दिवस आपण ठेवलेले आहेत. आणि हे सगळं थोपलेली आवक ही एकदा मर्यादित झाली सगळ्याच मार्केटला, महाराष्ट्रात किंवा जागेवरती सुद्धा व्यापारी त्याला चांगले रेट द्यायला नक्कीच पुढे येतील.
हं, हं, हं. बरोबर.
आणि आपण फायदा मिळवायचा आहे आपल्याला, आपण डाळिंब त्यासाठी लावलेले आहे, आपल्याला नुकसान करण्यासाठी डाळिंब लावलेलं नाही.
हं, हं. बरोबर आहे. 100% बरोबर आहे.
हे गणित डोक्यात धरा.
चालतंय की.
कारण आपल्याला जे कष्ट करावं लागले 6 महिने, त्यात कुठे औषधाच्या मंदी पडली म्हणून तुम्हाला औषधाच्या रेटमध्ये कपात झालेली आहे आणि ती जीवाल्यांकडनं औषधवाल्यांनी जास्त घेतलेले आहे, असं नाही.
बरं. बरोबर आहे. हां, हां.
त्यामुळं हे गणित आता आपल्याला मार्केटिंगचं जर कळायचं असेल तर तुम्ही युट्यूबवर मी जे बोलतोय ते ऐकत जा आणि त्या पद्धतीने दिवाळीपर्यंत मार्केट पडून नाही द्यायचं आपल्याला.
हं, हं, हं. बरोबर आहे.
हा, दिवाळीच्या नंतर थंडी पडते, Rajasthan चालू होतं, त्यावेळेस मी गणित लगेच आज नाही सांगू शकत, पण मी आता तर सांगतो दिवाळीपर्यंत मार्केट नाही पडून देणार आपण.
हं. बरोबर आहे. चालतंय मग आता सध्या म्हणजे मार्केटच्या आवकचा विषय घेतला तर एक 4-5 दिवसांनी चालू होईल.
काही अडचण नाही, 4-5 दिवसात आहे ना ते गौराईचे माल कमी होऊन जातील.
बरं, बरं.
आणि बऱ्यापैकी हे जे माल आहेत आपले चांगले माल, तेही शेतकऱ्यांनी आता बरेचसे फोन मला येतात की माझी 9 सप्टेंबर, 10 सप्टेंबर, 15 सप्टेंबर त्यांनी मागं थांबलं, त्या त्याच वेळेस काढलं.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं,
तर ना Gujrat चालू होणार आहे ना लगेच कर्नाटक चालू होणार.
हं.
कर्नाटक पार ह्याला चालू होईल सप्टेंबर एंडला. ते पण काही सगळं आपल्याकडे येणार नाही, नॉर्थला म्हणजे साऊथलाच माल कमी पडणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
उत्तर भारतामध्ये महाराष्ट्र आणि Gujrat आणि Rajasthan चेच माल जातात.
बरोबर आहे.
हा, त्यामुळं तुम्ही गडबडून जाऊ नका. गाव कुठलं तुमचं?
पंढरपूर.
अच्छा, पंढरपूरला.
भाळवणी. हं, हं.
पंढरपूरला गाव कुठलं?
भाळवणी.
अच्छा, भाळवणी. तुमच्या एरियातले माल चांगले असतात मला माहिती.
हां, हां. हो, माल चांगले आहेत. अजून आपण काय बाग फोडलेली नाही.
हम्म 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 हम्म
मग सध्या आता चालू होतं व्यापारी याला.
हम्म.
म्हणजे ह्यांचं रोज 10 रुपयाने रिवर्स मार्केट दिसायला लागलं.
आता रोज 10 रुपयांनी वाढ दिसेल तुम्हाला.
बरं, बरं.
हा, 10 रुपयांनी रिव्हर्स करायला सोपं आहे. आता माल मिळायचं अवघड होऊन जाणार व्यापाऱ्यांना जागेवर, कारण तुम्ही ज्यावेळेस टाईट करसाल त्यावेळेस तुम्हाला रेट मिळून जाणार आहेत.
हं. हां, हां.
आणि जर तुम्ही आज मार्केटमध्ये लूज केलं, म्हणजे डबल आवक वाढवली, तर तुम्हाला आम्ही मार्केटवाले बी मंदी करणार आहे.
हां, हां. हां, हां.
त्यामुळे मार्केटमध्ये सुद्धा आवक मर्यादित काढा.
100%.
आणि सगळ्यात म्हणजे मी असं म्हणत नाही की फक्त पुण्याचंच मी सांगतोय, टोटल मार्केटची भूक पाहता आपण मार्केटिंगमध्ये जर माल पाठवला आणि जागेवरच्या व्यापाऱ्यांनी जर त्याप्रमाणे रेट आपल्याला दिले, तर या वर्षी एवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं मे मधल्या पावसाने की त्याला औषध डबल टिबल मारावं लागलेली आहेत.
बरं, बरं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
का तुम्हाला सहजासहजी बाग आली?
हम्म, हम्म.
सहजासहजी बाग आली का यावर्षी?
नाही, सहजासहजी बाग येतच नाही.
हा, ह्या वर्षी मे महिन्याच्या पावसाने तर दणका दिला ना आपल्याला जास्त.
100%, 100%, 100%.
या ऑल महाराष्ट्रात दणका दिलेला आहे.
हां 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 हां.
हा, त्यामुळे तुम्ही मार्केटिंगमध्ये आता वेळोवेळी ज्या युट्यूबवर आम्ही संवाद साधतोय शेतकऱ्यांशी किंवा मार्केटिंगचा अभ्यास सांगतोय, त्याचा अभ्यास करा.
हां हां हां. चालतंय.
जागेवरचा रेट योग्य वाटला नक्कीच जागेवर द्या, पण त्या दरम्यान एक मोकळा राऊंड मारा पुण्याला.
बरं बरं. चालतंय की, चालतंय, मारतो.
हो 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 हो.
हो, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay sir.